भर दिवसा घरात घुसून चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या चोरट्याला दुधड येथील ग्रामस्थांनी चांगलाच चोप दिला. गुरुवार दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास दुधड, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे चोरट्यांनी दिवसा घरावर दरोडा टाकला होता. मात्र हे चोरटे घरात घुसले तेव्हा घरातील महिलांना कोणीतरी अ, घरात घुसून बोलत असल्याचा आवाज अ, त्यांच्या कानी आला. त्यांनी पा त्या ठिकाणी पाहिले असता अनोळखी व्यक्ती घरात दुसऱ्या मजल्यावरील कडी उघडून पाहत असल्याचं बाब निदर्शनास आली. हे पाहताच त्यांनी आरडाओरड केली. आजूबाजूला असलेल्या नागरिकांनी जोरात धाव घेऊन त्या चोरट्यांना ची धरपकड सुरू केली. त्यात एक चोरटा ग्रामस्थांच्या हाती लागला. मात्र दोन चोरट्यांनी त्या ठिकाणाहून अ, दुचाकी सु घेऊन पळ काढला. ग्रामस्थांनी हाती लागलेल्या चोरट्याला चांगलाच चोप देत करमाड पोलीस ठाणे यांच्या स्वाधीन करण्यात आले. अनेक दिवसापासून करमाड परिसरातील हद्दीत मोठ्या प्रमाणावर चोरट्यांचा धुमाकूळ हा वाढत चालला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा दुधड या ठिकाणी भर दिवसा चोरट्यांचा धुमाकूळ आज पाहायला मिळाला. दुधड या ठिकाणी चोरट्यांनी घरात घुसून सामान अस्तव्यस्त करत चोरीचा प्रयत्न केला होता. मात्र आरडाओरड केल्याने हे चोरटे ग्रामस्थांच्या हाती लागले आहे. त्यामुळे करमाड पोलिसांना मिळालेल्या चोरट्याकडून आणखी हे रॅकेट किती पसरलेलं आहे हे नक्कीच याचा शोध करमाड पोलीस लावतील अशी ग्रामस्थांची अपेक्षा आहे. Sarvadnya news, Chhatrapati Sambhajinagar, Karmad. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच आमच्या चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.